नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, महायुतीला मोठं यश मिळालं आणि कराड दक्षिण आणि उत्तर या दोन विधानसभा मतदारसंघावर आम्ही विस्तृत विश्लेषण अनेक वेळा केलं आणि दोन्ही ठिकाणी परिवर्तन घडेल असं साधारणतः या विश्लेषणातून आम्ही ठामपणे सांगितलं. आणि विशेषतः कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा नामुष्कीजनक पराभव होईल हे मी 1.5 महिन्यापूर्वी अगोदर विश्लेषणात सांगितलं होतं. यामुळे वेगळ्या विश्लेषणाची गरजच लागली नाही. प्रमुख 5 कारणामुळं पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव होईल असं विश्लेषणात मी 1.5 महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं आणि त्याचाच प्रत्यय आला. त्यावेळी मी एक्झॅक्टली आकडा सांगितलेला होता की 33 ते 38 हजारांनी डॉक्टर अतुल भोसले हे विजयी होतील आणि 39,000 मताधिक्याने डॉक्टर अतुल भोसले आमदार झाले. आजचा विषय आहे डॉक्टर अतुल भोसले यांना अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत हे मोठं मानाचं पद या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. याच्या पाठीमागची कारणं काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. माजी मुख्यमंत्री आणि कराड दक्षिणचे आमदार राहिलेले पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव करणं इतकी सोपी गोष्ट नव्हती. मात्र गेल्या दोन्ही निवडणुकीमध्ये डॉक्टर अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात उभं केलेलं मतांच्या माध्यमातूनचं जे मतं आहेत ती आणि यावेळी केलेलं the giant killer म्हणून डॉक्टर अतुल भोसले हे महाराष्ट्रातील जायंट किलर आमदार ठरलेत. म्हणजेच काय की जे पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, अशा पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव करणारे आमदार म्हणून अतुल भोसले हे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांची वाहवा होते. मात्र अमित शहा आता येत्या 13 तारखेला जे नवीन मंत्रिमंडळ होणार आहे यामध्ये अमित शहा सर्वसर्वा निर्णय घेणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अमित शहा यांचा विशेष प्रेम असलेला आमदार म्हणजेच आमदार अतुल भोसले आहेत. अतुल बाबांना सन्मानाचं पद देऊ असा शब्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 11 नोव्हेंबरच्या सभेमध्ये विंग येथे झालेल्या जाहीर सभेमध्ये दिला होता. त्याने वाक्य काय वापरलं होतं की आप लोग कराड दक्षिण वालो, आप डॉक्टर अतुल बाबा को जिता दो, हम उनको सन्मान देंगे, अच्छा पद देंगे, असं साधारणतः अमित शहा यांचं भाषण होतं. म्हणजेच काय तर जे भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला जे 22 मंत्रिपदं आलेले आहेत यामध्ये ज्येष्ठांचा वर्णी लागेल, मात्र यामध्ये साधारणतः 15% मंत्रिपदं ही नवीन युवा वर्गांना देण्याची शक्यता आहे.
अनेक वेळा भाजपानं तरुण वर्गाला वेगवेगळ्या राज्यात अचानकपणे पहिल्यांदा निवडून आलेल्या व्यक्तींनासुद्धा मंत्री केलेला आहे. म्हणजेच काय, तर कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना अनपेक्षितपणे मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. ते का मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला मुद्दा, डॉक्टर अतुल भोसले हे the giant killer ठरलेले आहेत. म्हणजेच बड्या नेत्यांचा पराभव करून ते सन्मानानं विधानसभेत गेलेत. ते निसटता पराभव किंवा थोड्या मताधिक्याने नाही, तर तब्बल 39,000 मताधिक्याने डॉक्टर अतुल भोसले हे आमदार झालेले आहेत. दुसरं कारण म्हणजे कराड दक्षिण आणि कराड उत्तर हे अवघड वाटणाऱ्या दोन विधानसभा मतदारसंघ हे सोपे करून दिले आणि दोन्हीकडं 40,000च्या मताधिक्याने दोन्ही सीट्स विजयी झाल्या. म्हणजेच कराडला सन्मान देण्यासाठी हे भाजपचं नेतृत्व विचार करतं आहे, एवढं मात्र नक्की. तिसरा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजेच आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना यशवंत विचाराचा असलेला समृद्ध वारसा. दोन यशवंत विचार म्हणजेच आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब आणि माजी मंत्री स्वर्गीय यशवंतराव मोहिते यांचा विचार. म्हणजेच दोन यशवंतरावांचा समृद्ध विचार आणि सहकारात करत असलेलं डॉक्टर अतुल भोसले यांचं काम हे नक्कीच विचारात घेतलं जाणार आहे. यामुळं 13 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात आमदार डॉक्टर अतुल भोसले हे मंत्री झालेले दिसतील असं साधारणतः आत्ताचं एकंदरीत चित्र पाहायला मिळतं आहे. खरं तर अमित शहा यांच्या विशेष प्रेमातील आमदार हे डॉक्टर अतुल भोसले आहेत. कारण काय, तर त्यांचं असलेलं कराडवरचं प्रेम आणि मोठ्या नेत्याचा केलेला आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी पराभव याचं एक स्पेशल गिफ्ट म्हणून अतुल भोसले यांना मंत्रिपद देण्यात येईल असं साधारणतः हे चित्र दिसतंय. अतुल भोसले यांना जर मंत्रिपद मिळालं तर कराडसाठी, कराड दक्षिण, कराड उत्तरसाठी आणि पाटण तालुक्यासाठी खूप मोठा सन्मान होईल, एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.